नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, जे मज तुम्हा आड होते भेदाचे कवाड, ते फोडोनी केले गोड सेवा सुख. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर. श्रीकृष्णांच्या बरोबर अर्जुनाला ऐक्यरूप लाभलं, त्याचं अज्ञान नष्ट झालं आणि ब्रह्मरूप होण्यातला आनंद त्याला प्राप्त झाला. आपलं हे समाधान अर्जुनानं इथं व्यक्त केलं आहे. अर्जुन म्हणतो, भगवंता, अर्जुन पण घेऊन मी प्रपंचाच्या पाशात गुंतलो होतो. आता श्रीहरी पण घेऊन मी त्या पाशातून मोकळा झालो आहे. यापुढं मला जर काही मान्य असेल तर ती तुमची आज्ञा. देवा, तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भेदाचा एक पडदा होता. तो पडदा तुम्ही बाजूला केला आहे. माझं सेवा सुख तुम्ही गोड मानून घेतलं आहे. आता तुम्ही मला कोणताही आदेश द्या, मी नेमकं तेच करीन. अर्जुनाचं हे बोलणं ऐकून देव सुखावले. देवो नाचे सुखे भुलला. चंद्र हा क्षीरसागराचा मुलगा. चंद्र जेव्हा आपल्या चौदा कलांनी पूर्ण होतो तेव्हा क्षीरसागर आपली मर्यादा विसरून उचंबळून येतो. भगवंतांचं अंतःकरण असंच भरून आलं. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातल्या ऐक्याचं असं वर्णन करून ज्ञानेश्वर तेवढ्यावरच थांबत नाहीत. ऐक्याचं हे चित्र पाहून संजय आणि धृतराष्ट्र यांची प्रतिक्रिया काय झाली असावी याचा वेध ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेनं घेतला आहे. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, महाराज, आपणा दोघांवर व्यासाचार्यांची केवढी ही कृपा. आंधळेपणानं जगातले पदार्थ पाहण्याची साधी दृष्टीसुद्धा तुम्हाला नाही, पण भगवंतांच्या कृपेमुळं तुम्हाला अपूर्व अशी दिव्यदृष्टी लाभली आणि इंद्रियांच्या आटोक्यात नसलेलं जे परब्रह्म त्याचंही ज्ञान तुम्हाला झालं. म्हणजे असं की व्यासकृपेमुळं कृष्णार्जुनाचा संवाद ऐकण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं. संजयानं धृतराष्ट्राला हे सारं सांगितलं खरं, पण धृतराष्ट्रावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. सामान्य दगडाला चंद्रकिरणांचा स्पर्श झाला तरी त्या दगडाला पाझर फुटत नाही. तीच गत धृतराष्ट्राची झाली. एवढी अमृतवाणी ऐकूनही तो मख्खच राहिला.